नमस्कार आपण हिवाळा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया हिवाळा माझा आवडता ऋतू हिवाळा आहे हा ऋतू ऑक्टोंबर ते जानेवारी या चार महिन्यापर्यंत हिवाळ्यात सगळीकडे धुके दिसते हिवाळ्यात लोक थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे घालतात थंडीपासून बचाव करण्यासाठी अंगणात शेकोटी पेटवतात हिवाळ्यात ताज्या हिरव्या भाज्या तसेच फळे भरपूर येतात या दिवसात रात्र मोठी व दिवस लहान होत जातो हिवाळा हा ऋतू आरोग्यदायी मानला जातो असा हा हिवाळा ऋतू मला खूप आवडतो